लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर jio आणि Airtel ने अलीकडेच रिचार्जमध्ये खूप मोठी वाढ करून दिलेली आहे. सर्वसामान्यांना मोठा झटका दिला आहे. आधीच महागाईने होरपळलेल्या जनतेला आता मोबाईल रिचार्जसाठीही अधिक पैसे मोजावे लागत आहेत. या दरम्यान Tata आणि BSNLमध्ये एक महत्त्वपूर्ण करार झाला आहे, जेणेकरून सामान्य जनतेला स्वस्त मोबाईल रिचार्ज मिळतील. हा करार काय झाला आहे हे बघण्याच्या अगोदर आपण आता सध्या बाजारात असणाऱ्या प्रायव्हेट कंपनीचे 4G speed network काय आहे ते चेक करूया. डाउनलोड स्पीड jio 28.3 Mbps, Airtel 15 Mbps, Vi 9.8 Mbps आणि BSNL 6.1 Mbps आहे. तसेच अपलोडेड स्पीड डाटा आहे, jioचा आहे 8.3 Mbps, Airtelचा आहे 7.4 Mbps आणि Viचा आहे 6.2 Mbps आणि BSNLचा आहे 5.6 Mbps. तसेच आपल्याला नेटफ्लिक्स किंवा ॲमेझॉन प्राईमवरती व्हिडिओ बघायचा असेल तर साधारणतः स्पीड पाहिजे 12 Mbpsचा आणि रेग्युलर यूजसाठी जर यूज करत असेल तर आपल्याला 8 Mbpsचा डाटा लागतो. तसेच आपल्याला ऑनलाईन गेमिंग म्हणजेच फ्री फायर किंवा PUBG खेळायची असेल तर डाउनलोड स्पीड आहे त्याचं 24 Mbps आणि अपलोड स्पीड आहे 8 Mbps. हे सर्व बघता BSNL खूप मागं आहे. तसेच सध्या तर jio Network हे डाउनलोड आणि अपलोड स्पीड खूपच चांगलं आहे. तसेच आता बघता jio आणि Airtelचा Network स्पीड आता BSNLपेक्षा खूप कितीतरी पटीने चांगला आहे. तसेच BSNL अजून 3G स्पीडवरच आहे, अजून 4G speed बाजारात आलेलं नाही. टेलिकॉम कंपन्या jio आणि Airtelने अलीकडेच मोबाईल रिचार्ज वाढ केल्यामुळे सर्वसामान्य लोक BSNLकडे वळत आहेत. Tata कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजे TCS आणि BSNLमध्ये करारामुळे खाजगी टेलिकॉम कंपन्याचे टेन्शन वाढले असून BSNL खेड्यापाड्यात जलद इंटरनेट देण्याचा प्रयत्नशील आहे. प्लॅनच्या वाढत्या किमतीमुळे ग्राहकांची BSNLला पसंती मिळाली. Airtel आणि jioच्या रिचार्ज प्लॅनमध्ये वाढ झाल्यानंतर लोक BSNLकडे वळू लागले असून Airtel आणि jio वापरकर्ते मोबाईल नंबर BSNLवरही पोर्ट करत आहेत. आठवड्याभरात BSNLच्या सिम विक्रीत 3 पटीने वाढ झाली. लाखो युजर्सनी त्यांचे सिम BSNLमध्ये पोर्ट केले. तसेच एक्सवर BSNL की घर वापसी हा ट्रेंड देखील पाहायला मिळाला. त्यासोबतच नाराज jio युजर्सनी एक्सवर बायकॉट ट्रेंडही सुरू केला. या दरम्यान Tata कन्सल्टन्सी सर्व्हिस आणि BSNL यांच्यात 15,000 कोटी रुपयांचा करार झाल्याची ही बातमी समोर आली असून टाटाची TCS आणि BSNL एकत्र भारतातील हजारो खेड्यामध्ये 4G internet सेवा सुरू करणार आहेत, जेणेकरून आगामी काळात गावातील लोकांनाही जलद इंटरनेट सेवा लाभ मिळू शकतो. jio आणि Airtelचं टेन्शन कसे वाढणार ते सध्या बघून घेऊया. सध्याच्या काळात jio आणि Airtel 4G internet सेवेवर सर्वस्व आहे त्यांचं आणि BSNL मजबूत झाल्यास या दोन्ही खाजगी कंपन्यांचा ताण वाढू शकतो. Tata ग्रुप भारतातील 4 क्षेत्रांमध्ये डेटा केंद्र बांधत आहेत, ज्यामुळे भारतातील 4G पायाभूत सुविधा निर्माण करण्यात मदत होईल. तर BSNLने देशभरात 9,000हून अधिक 4G network उभं केलं आहे, जे 1 लाखापर्यंत वाढवण्याचे त्यांचं लक्ष आहे. Tata आणि BSNL यांच्यामधील कराराने भारतातील 4G network सुलभ होईलच, याशिवाय 5G नेटवर्कसाठीही ते बेस तयार करत आहेत. jio Airtelचं रिचार्ज वाढ कशा पद्धतीने झाले आहे ते आपण बघून घेऊया. गेल्या महिन्यात जिओने जुलैपासून आपल्या रिचार्ज प्लॅनमध्ये वाढ जाहीर केली होती, तर त्यानंतर लगेच Airtelनेही आणि Viने देखील वाढमध्ये उडी घेतली आहे. jio आणि Airtelच्या वाढलेल्या किमती 3 जुलैपासून तर Viच्या वाढीव किमती 4 जुलैपासून लागू झाल्या आहेत. जिओकडून सर्वाधिक म्हणजेच 12 ते 25% वाढ करण्यात आली असून Airtelने 11 ते 21% आणि Viने 10 ते 21% मोबाईलच्या रिचार्ज महाग केला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.